लहानपण देगा देवा असं म्हटलं जातं. वय ही बाबच तशी अनोखी आहे. असं सुद्धा म्हटलं जातं की स्त्रियांना कधी त्यांचं वय विचारू नये. पण आपल्या मराठी सिनेसृष्टीत अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या वयाला अक्षरशः लाजवतात. साठी ओलांडली आहे पण आजही फिट असून नाटक, सिनेमे, मालिका अगदी बिनदिक्कतपणे करतात आणि तरुणांनाही लाजवेल असा त्यांचा उत्साह आणि जोश आहे. कोणत्या आहेत या अभिनेत्री, चला पाहूया. Vandana Gupte. Vandana Gupte यांचं नाव या यादीत पहिलंच आहे, कारण त्या या सगळ्यांमध्ये सिनियर आहेत. त्यांचं वय आजच्या घडीला 70 वर्ष आहे. पण असं असताना सुद्धा वंदना गुप्तेंकडे पाहून एखादा तरुण सुद्धा सहज लाजेल असा उत्साह त्यांच्यात भरलेला आहे. नाटक तर त्यांचं जोरदार सुरूच आहे, ते म्हणजे हरवलेल्या पत्त्यांचा बंगला. तर दुसरीकडे मालिका म्हणायला जाल, हिंदी असेल किंवा मराठी असेल, इथे सुद्धा त्या जोरदार काम करतायत. नुकतंच दार उघड बये या मालिकेत त्यांनी एक महत्त्वाची भूमिका साकारली. तर सिनेमे सुद्धा ते करतच असतात. एवढंच नाही तर नुकतंच वयाच्या 70व्या वर्षी आपल्या लग्नाचा सुवर्ण वाढदिवस त्यांनी साजरा केला. त्यांच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने त्यांचं संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करताना दिसले. अगदी तरुणपणात काम सुरू केलेल्या Vandana Gupte आजही फिट आहेत आणि आजही रील्स म्हणू नका, व्हिडिओज म्हणू नका, यातून त्यांचा जोरदार असा उत्साह कायम दिसून येतो. अलका कुबल आठले. माहेरची सारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आपसुकच अलका कुबल येतात, पण याच्या आधीपासून खरं तर त्यांची कारकीर्द सुरू झाली. आज अलका कुबल या सुद्धा साठी ओलांडतायत. त्या 59 वर्षांच्या आहेत. यावर्षी त्या 60व्या वर्षात पदार्पण करतील. पण त्या 60 वर्षांचं आहे हे अगदी बोलणं तसं कठीणच आहे. अलका यांना दोन मोठ्या मुली आहेत. एकीचं लग्न झालं असून ती पायलट आहे, तर दुसरीने नुकतीच डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण केलंय. अशातच अलका कुबल या काम आणि त्यांची घरची जबाबदारी अगदी उत्तम रीतीने पार करताना दिसतात. अभिनेता तर करतातच, शिवाय त्या निर्माती सुद्धा आहेत. मध्यंतरी त्यांनी निर्मित केलेली काळूबाईच्या नावानं चांगभलं ही मालिका भेटीला आली. त्यामध्ये त्या पुन्हा एकदा देवीच्या भूमिकात दिसून आल्या. तर आता लवकरच त्यांचा एक नवा सिनेमा भेटीला येणार आहे, ज्यासाठी शूटिंग लंडनमध्ये पार पडलंय. लंडनमध्ये सुद्धा अलका कुबल यांचा उत्साह या शूट दरम्यान पाहायला मिळाला होता. आज वयाच्या साठी ओलांडतानाही अलका कुबल यांचा उत्साह कमी झालेला नाहीये असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही.
अलकाताई, 1 2 3, congratulation.
nirmiti sawant. आपल्याला खळखळून हसवणाऱ्या nirmiti sawant सुद्धा या लिस्टमध्ये आहेत बरं. हो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण nirmiti sawant यांनी सुद्धा साठी ओलांडली आहे. त्या सध्या 64 वर्षांच्या आहेत. पण दुसरीकडे वयाला लाजवत आपल्याला जोरदार हसवण्यासाठी त्या कायमच सज्ज असतात. nirmiti sawant यांनी आपल्या अभिनयाने आणि कॉमेडीच्या टायमिंगने मनं जिंकली आहेत. गंगूबाई बनून घराघरात पोचलेल्या nirmiti sawant यांनी आपल्या अभिनयाने आणि कॉमेडीच्या टायमिंगने मनं जिंकली आहेत. नुकताच आलेला झिम्मा हा सिनेमा त्या पुन्हा एकदा उत्साह दाखवताना दिसल्या. तर त्यांचं व्हॅक्यूम क्लीनर आणि संजय छाया हे नाटकसुद्धा जोरदार सुरू आहे. नुकताच आलेला महाराष्ट्र शाहीर या सिनेमात सुद्धा त्यांनी एक महत्त्वाची भूमिका साकारलेली आपण पाहिली. त्यांना एक मुलगा आणि सून आहे आणि ही सगळी तारेवरची कसरत या 64 वर्षांच्या nirmiti sawant करतात बरं, ते सुद्धा वयाला लाजवत. नीना कुलकर्णी. नीना कुलकर्णी या फिट अभिनेत्रीने सुद्धा साठी ओलांडली आहे. एवढंच नाही तर त्या 70कडे कूच करतायत. सध्या त्या 67 वर्षांच्या असून नुकतीच सोनी मराठीवरील प्रतिशोध झुंज अस्तित्वाची या मालिकेत त्यांची अगदी रुबाबदार एंट्री झाली. शिवाय त्यांची नाटकं तर सुरूच आहेत आणि फिटनेसच्या बाबतीत सुद्धा नीना कुलकर्णी कधीही हायगाय करताना दिसत नाही. नीना कुलकर्णी यांना दोन मोठी मुलं आहेत. घर आणि आपलं करिअर सांभाळत विविध भूमिकांमधून त्या आजही आपल्या भेटीला येतात. काही वर्षांपूर्वी आलेली जिजामाता ही त्यांची मालिकेतील भूमिका प्रचंड गाजली. एवढंच काही तर काही महिन्यांपूर्वी आलेला गोदावरी हा सिनेमा आणि त्यातील त्यांची भूमिका हिट होती. या वयातही ही सगळी तारेवरची कसरत सांभाळत आपल्याला एंटरटेन करायला त्या कुठेही मागे पाहत नाहीत. रोहिणी हट्टंगडी. या सगळ्यांमध्ये लाडकी आजी तर असणारच, म्हणजेच रोहिणी हट्टंगडी. साठी ओलांडलेल्या रोहिणी हट्टंगडी लवकरच 70व्या वर्षात पदार्पण करणार आहेत. त्या सध्या 69 वर्षांच्या आहेत, पण गेले अनेक वर्ष छोट्या पडद्यावर फेवरेट आजी म्हणून मिरवतायत. एवढंच नाही तर वयाच्या बाबतीत त्या कुठेही उत्साहात कमी नाही आहेत. आजच्या जमान्याच्या ट्रेंडसुद्धा त्या अगदी बिनदिक्कतपणे फॉलो करतात. अगदी रील्समधून नाचताना सुद्धा त्या दिसतात. चार चौघी हे त्यांचं नाटक जोरदार सुरू आहे, तर दुसरीकडे मालिकेत त्यांची कामं सुद्धा सुरू आहे. मग ते हिंदी असेल किंवा मराठी, अधूनमधून त्या आपल्या भेटीला येतच असतात. सध्या सुरू असलेली यशोदा या मालिकेत सुद्धा त्यांची भूमिका पाहायला मिळाली होती. एवढं सगळं असताना सुद्धा आपल्या फिटनेसकडे ते अगदी काटेकोरपणे लक्ष देतात. अभिनयामधून तर त्यांची चुणूक दिसतेच, पण त्या करत असलेल्या रील्समधून तर त्यांचं वय हमखास लाजत असेल.
सविता मालपेकर. सविता मालपेकर यांनी सुद्धा वयाची साठी ओलांडली. गेले अनेक वर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या सविता मालपेकर या सुद्धा वयाला लाजवतात. डान्स म्हणू नका, धमाल म्हणू नका, कायम त्यांचा असाच भन्नाट अंदाज अनेकांना भावतो. सध्या त्या सुंदरा मनामध्ये भरलीमध्ये एक अतिशय सुंदर आणि तितकीच खमकी भूमिका साकारतायत. तर सुमी आणि आम्ही हे नाटकसुद्धा नुकतंच भेटीला आलंय. तर सिनेमांमधून तर ते आपल्या भेटीला येतच असतात. सविता मालपेकर सुद्धा रील्समधून त्यांच्या डान्सचा अंदाज अनेकदा दाखवतात आणि इथेच कुठेतरी त्या 64 वर्षांच्या आहे यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही हे ठाम होतं. इला भाटे. आई कुठे काय करते या मालिकेमधून भेटीला येणाऱ्या इला भाटे यांनी सुद्धा साठी ओलांडली. आपल्या लाडक्या अरुंधतीची गोड सासू असेल किंवा पै पैशांच्या गोष्ट नाटकातून मनाला वेगळ्याच दुनियेत नेणारी आजी असेल, ही अतिशय सुंदर भूमिका साकारणाऱ्या इला भाटे कायम आपल्या तब्येतीची आणि डाएटची सुद्धा काळजी घेताना दिसतात. त्यामुळेच की काय साठी ओलांडली तरी त्या अजूनही तितक्याच फिट आहेत आणि तितकाच जीव ओतून काम आणि अभिनय करताना दिसतात. ज्योती चांदेकर. ज्योती चांदेकर म्हणजेच तेजस्विनी पंडितची आई गेले अनेक वर्ष सिनेसृष्टीत कार्यरत आहे. ज्योती यांनी सुद्धा वयाची साठी ओलांडली आहे. सध्या त्या पूर्णा आजी बनून घराघरात तर पोचल्याच आहेत, पण त्यांची जितकी चीड यावी तितकाच उत्तम त्या अभिनय करतात. वयाची साठी ओलांडली तरी त्यांच्यातील करारीपणा, रुबाबदारपणा हा जितका अभिनयात आहे तितकाच त्यांच्या खऱ्या आयुष्यातही आहे आणि त्यासुद्धा त्यांच्या तब्येतीची काळजी घेताना दिसतात. शिवाय त्यांच्या दोन्ही लेकी त्यांच्याकडे विशेष लक्ष देतात, ज्यामुळे साठी ओलांडली तरी त्यांच्या कामातील उत्साह आजही टिकून आहे. थोडक्यात काय तर साठी ओलांडली तरी या सगळ्या अभिनय तुम्हाला आम्हाला अगदी कुठल्याही तरुणाला आणि लहानग्याला सुद्धा लाजवतील असा जोश आणि उत्साह घेऊन वावरतात. त्यांचा उत्साह, त्यांचा जोश असाच टिकून राहावा आणि पुढे अनेक वर्ष अनेक विविध भूमिकेतून ते आपल्या भेटीला यावी हीच प्रार्थना तुमची आमची सगळ्यांचीच असेल. तर तुम्हाला यापैकी कोणती अभिनेत्री अधिक आवडते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Lokmat Filmy आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.